Jalgaon Ramdevwadi hit and run प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. दोन आरोपींना पोलिसांनी 18 दिवसांनंतर अटक केली आहे. 7 मे रोजी जळगावच्या रामदेववाडीत अपघात झाला होता आणि या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाल्यानं आरोपींना मारहाण झाली होती. त्यामुळे आरोपींना रुग्णालयात दाखल केल्याने आता अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अखिलेश पवार आणि सरकारी कॉन्ट्रॅक्टर बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा कार चालवत असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे.
रामदेववाडी गावाच्या जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत 3 मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या. धडक दिल्यावर त्या जागावरच 3 लोकांचा मयत झाला. घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्या विरोधात आम्ही सुरुवातीलाच 304 कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत NDPSचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
माझ्या माहितीप्रमाणे ॲक्सिडेंटमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होण्याकरता कुठलीही गरज पडली नाही. हा सगळ्यात मोठा कलम या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे कोणाचा दबाव आहे असं म्हणता येणार नाही. ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमची मंडळी त्या ठिकाणी जागेवर पोहोचली. PM झाल्यावर मी स्वतः त्या ठिकाणी होतो. त्याच्यानंतर बॉडी देईपर्यंत मी त्यांच्यावर होतो. गुन्हा दाखल करण्याकरता स्वतः मी त्या लोकांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी गाडीमध्ये पाठवलं आणि हा गुन्हा दाखल झालेला आहे.